तुमच्या घरात गेल्या काही महिन्यापासून अडचणी येत आहेत का? आर्थिक अडथळे, कामात व्यत्यय किंवा मनात अस्वस्थता जाणवते का? तर पाच फेब्रुवारी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. का महत्त्वाचा ते आता आपण जाणून घेऊया. आज आपण बोलणार आहोत द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी विषयी. हा व्रत का खास आहे, कधी आहे, कशी पूजा करायची आणि कोणता शुभ मुहूर्त घ्यायचा हे सगळं सविस्तर समजून घेऊया. मंडळी, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात आणि प्रत्येक महिन्याच्या संकष्टीला वेगळं नाव असतं. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला आपण द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी म्हणतो. आता द्विजप्रिय या शब्दाचा अर्थ काय? द्विज म्हणजे ब्राह्मण आणि प्रिय म्हणजे आवडता. या दिवशी गणपती बाप्पा द्विजप्रिय स्वरूपात असतात, म्हणजे ज्ञान, विद्या आणि बुद्धीचे दाते. पंचांगानुसार चतुर्थी तिथीची सुरुवात चार फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होते आणि समाप्ती पाच फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून बावीस मिनिटांनी होईल. हा व्रत कधी ठेवायचा? चंद्रोदय पाच फेब्रुवारीला असल्यामुळे व्रत पाच फेब्रुवारी म्हणजेच गुरुवारी ठेवायचा आहे. हा दिवस आणखी शुभ आहे कारण सुकर्मा, धृती आणि मातंग असे तीन योग या दिवशी बनत आहेत. आता येऊया सर्वात महत्त्वाच्या गोष्टीवर, शुभ मुहूर्ताकडे, कारण योग्य वेळी केलेली पूजा अधिक फलदायी असते. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चे शुभ मुहूर्त आहेत. सकाळी अकरा वाजून सतरा मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत हा पहिला शुभ मुहूर्त. नंतर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एक वाजून दोन मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त हा अत्यंत शुभ आहे. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटापासून ते दोन वाजून तीन मिनिटापर्यंत आणि दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटापासून ते सात वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आणि चंद्रोदय रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. आता प्रश्न येतो, कोणता मुहूर्त निवडायचा? जर तुम्ही घरी आहात, वेळ आहे तर अभिजित मुहूर्त सर्वोत्तम. पण जर तुम्ही कामावर आहात तर संध्याकाळचा मुहूर्त घ्या. महत्वाचं म्हणजे काय तर श्रद्धा आणि भाव. गणपती बाप्पा तुमच्या मनातली भावना पाहतात, घड्याळातला वेळ नाही. मंडळी, आता समजून घेऊया सोप्या आणि प्रभावी पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ शुद्ध वस्त्र परिधान करा. आज मी द्विजप्रिय संकष्टी चतुर्थीचा व्रत धरीत आहे गणपती बाप्पाच्या कृपेसाठी, असा मनात संकल्प करा. शक्य असेल तर फलहार करा, पाणी पिऊ शकता. पूजा विधी शुभ मुहूर्तावर कशी करणार? तर घरात स्वच्छ जागा निवडा, तिथे पाट ठेवा, त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. गणपती बाप्पा मोरया, आज तुमची पूजा करण्यासाठी मी तुम्हाला आमंत्रण देते असे मनात म्हणा. पूजा साहित्यामध्ये हळद, कुंकू, चंदन, फूल, तुपाचा दिवा, धूप, लाल पांढरी फुले विशेष अर्पण करा. दुर्वा हे अत्यंत महत्वाचं आहे, गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. मोदक, लाडू किंवा तुमच्या घरातील एखादी पाककृती, वस्त्र, लाल रंगाचे छोटे वस्त्र, जनेऊ शक्य असेल तर, पान, सुपारी, नारळ.
मंत्र जप तुम्हाला करायचा आहे ओम गंग गणपते नमा हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपा किंवा सोप्पं म्हणा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आरती बोला आणि नंतर प्रार्थना करा. आपल्या मनातील इच्छा, समस्या बाप्पांना सांगा. पण लक्षात ठेवा, केवळ मागायचं नाही, कृतज्ञता व्यक्त करायची. संकष्टी चतुर्थीचं वैशिष्ट्य म्हणजे चंद्रदर्शन. रात्री नऊ वाजून पस्तीस नंतर जेव्हा चंद्र दिसेल तेव्हा खिडकीजवळ जा, तांब्यात पाणी घ्या, चंद्राला अर्घ्य द्या, पाणी अर्पण करा, फूल अर्पण करा, मनात प्रार्थना करा. चंद्रदर्शनानंतर उपास सोडा, मोदक प्रसाद खा. अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थी व्रत साजरी करा. तर मंडळी, आज आपण काय शिकलो? द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला आहे. शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून सतरा पासून सुरू, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून अठरा ते एक वाजून दोन मिनिटापर्यंत. सोपी पण श्रद्धापूर्ण पूजा विधी. चंद्रदर्शन रात्री नऊ वाजून पस्तीस नंतर. श्रद्धा आणि प्रयत्न हे खरे सूत्र आहेत की हा व्रत कुणीही करू शकतो, स्त्री, पुरुष, वृद्ध, तरुण. जर कोणाला बरे नसेल तर संपूर्ण उपवास न करता फक्त फळाहार करा. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, पण आपण प्रयत्न करायला हवेत. गणपती म्हणजे फक्त मूर्ती नाही, गणपती म्हणजे आपल्यातला विवेक, बुद्धी, धैर्य. तर या पाच फेब्रुवारीला श्रद्धेने, प्रेमाने गणपती बाप्पांची पूजा करा. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येवो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. मंडळी, तर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, यामुळे आणखीन लोकांपर्यंत ज्ञान पोहोचेल. शेअर करा तुमच्या कुटुंबात, मित्रांमध्ये. Subscribe करा अशाच आध्यात्मिक उपयुक्त माहितीसाठी. बेल आयकॉन दाबा म्हणजे पुढील व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा, तुम्ही संकष्टी चतुर्थीचा व्रत करता का? तुमचा काही अनुभव असेल तर नक्की शेअर करा. तुमचा अनुभव कोणाला तरी प्रेरणा देईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.